नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 28 मे 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात मोठा दबाव बघायला मिळालेला असून बऱ्याचशा बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव घसरलेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव निघाला, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अहिल्यानगर या ठिकाणी तूर पांढरी 28 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6600, तर सर्वसाधारण दर होते 6600. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, तूर लाल आवक आलेली होती 1700 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6307 रुपये, जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी 6900 रुपये, जवळपास 300 रुपयांची घसरण अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तूर बाजारभावामध्ये काल बघायला मिळालेली आहे. तर सर्वसाधारण दर होते 6740 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, 3780 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, तर सर्वसाधारण दर 6750. त्यानंतर बाजार समिती आहे बुलढाणा, तूर लाल 1825 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6233 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6910 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6725 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चंद्रपूर, तूर लाल आवक आलेली होती 50 क्विंटलची, कमीत कमी दर 5845 रुपये, जास्तीत जास्त दर 6205 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6025 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, 16 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6690 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6630 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धाराशिव, आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची 15 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6550, तर सर्वसाधारण दर 6500. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो नागपूर, 2367 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी, कमीत कमी दर 6416 रुपये, जास्तीत जास्त दर 6811, तर सर्वसाधारण दर 6690. त्यानंतर बाजार समिती आहे पुणे, 22 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6410, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, आवक आलेली होती 388 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6863 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली होती 72 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर 6262 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6560 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा तूर लोकल 156 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6650, सर्वसाधारण दर होते 6700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो परभणी 14 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6750, तर सर्वसाधारण दर होते 6663 रुपये. त्यानंतर बाजार समिती भंडारा तूर लोकल कमीत कमी दर निघालेले आहे 5890 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव उत्तर महाराष्ट्रामधून 30 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी मित्रांनो काल आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 6200, तर सर्वसाधारण दर देखील 6200. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो बीड तूर पांढरी 190 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5651 रुपये, सर्वसाधारण दर होते 5500 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6690 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर लाल 67 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6950 रुपये, कमीत कमी दर 6200, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो वाशिम, या ठिकाणी आवक आलेली होती 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये, सर्वसाधारण दर होते 6900 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा, जिल्हा आहे बुलढाणा. या ठिकाणी आवक आलेली होती 850 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6875 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती 199 क्विंटलची, कमीत कमी दर 6380 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी, जिल्हा वर्धा. या ठिकाणी आवक होती 350 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6985 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती 80 क्विंटलची, कमीत कमी दर 6380 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6950 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो मोर्शी, जिल्हा आहे अमरावती. जास्तीत जास्त दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर होते सर्वसाधारण दर होते 6685 रुपये, तर कमीत कमी दर होते 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरखेड डांगी, या ठिकाणी मित्रांनो सर्व महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळालेला असून 7185 रुपयांचा उच्चांकी बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. कमीत कमी दर होते 6550, तर सर्वसाधारण दर 6963 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6550 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6885 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा. जास्तीत जास्त दर 6995 रुपये, कमीत कमी दर आहे 6610 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सर्वसाधारण दर 6785 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो चंद्रपूर. जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6855 रुपये, सर्वसाधारण दर होते 6600 रुपये, तर कमीत कमी दर या ठिकाणी 6415 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी दर 6150 रुपये, जास्तीत जास्त दर 6663 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6435 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार, जिल्हा आहे अमरावती. जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 7000 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर होते 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर 6855 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो खामगाव, जिल्हा आहे बुलढाणा. जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे 6996 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर होते 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6650 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा. तूर लाल आवक या ठिकाणी होती मित्रांनो 825 क्विंटलची, कमीत कमी दर 6690 रुपये, जास्तीत जास्त दर होते 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी यवतमाळ कळंब. कमीत कमी दर 6426 रुपये, जास्तीत जास्त दर 6886 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6550, तर जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी 6995 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 69 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7002 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर देखील 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जळकोट, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 7050 रुपये, कमीत कमी दर होते 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6815 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभावात जबरदस्त दबाव काल बघायला मिळालेला असून बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभावात जबरदस्त घसरण बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.